देशात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्या काळातील काळोख दिवसाची आठवण करून देणारा विशेष कार्यक्रम आज बेळगावात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आणीबाणीच्या काळात अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पत्रकारितेवर लादलेली बंधने, विरोधी पक्षावर झालेला अन्याय, नागरिकांच्या हक्काचे दमन यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यावेळी तुरुंगवास भोगलेले आंदोलनकर्ते आणि ज्येष्ठ समाजसेवकांनी आपले अनुभव शेअर केले. यावेळी या कार्यक्रमात त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विधान परिषदचे आमदार सी टी रवी, माजी आमदार संजय पाटील, खासदार जगदीश शेट्टर, उज्ज्वला बडवन्नाचे महानगर अध्यक्षा गीता सुतार यांच्यासह विविध सामाजिक संस्था, मान्यवर नागरिक, इतिहास अभ्यासक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणीबाणी म्हणजे केवळ राजकीय घटना नव्हे, तर लोकशाहीवर झालेला मोठा आघात होता, असे मत माजी आमदार संजय पाटील यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमातून युवकांना इतिहासाची जाणीव करून देत लोकशाहीचं महत्त्व पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला.